सांगा, ते सगळा कचरा झालाय म्हणूनच तुम्हाला साप इथं जादा दिसायल्यात काळेला प्लॉटला, बरोबर आहे? सगळ्यांनी हे कचरा काढला पाहिजे महानगरपालिका.
आता मालक काढली पाहिजे हो, सगळं तारा बिरा गुंपून गेले. आम्ही वैरा बिरण ठेवत होतो, दळण ठेवत होतो, आम्ही स्वच्छता करत होतो आणि आम्ही सगळं तारच काढले.
नगरपंचायतला पण काढून घेत नाही.
आम्ही काय ठेवायचं करून दिलं नाही.
हे आत बीच आहे का बीच गेले ते बाहेरच.
मला काय करायचं?
मग काय ते काढल्यानंतर साप यायचं बंद होतील असं तुमचा अंदाज आहे ना?
जरा कमी होईल हो.
महानगरपालिकेनं काढले पाहिजे. आणि मित्रांनो, यूट्यूबद्वारे सांगतो कवठेमहांकाळ की काढलं पाहिजे कचरा सगळा हा प्रत्येक प्लॉटच्या समोर मी दाखवला, कमी होईल सापाचं प्रमाण.
कमी होईल का नाही जरा? होय हो, भाऊ, कमी होईल का नाही सांगा बरं जरा.
आजींचं पण बरोबर आहे.
प्रमाण कमी होईल का नाही तिथं राहिलेच साप झाले आता.
त्या सव्वा इथं राहायला भाड्याने त्यांच्या कुठनं गेलं बोलायचं का बाबा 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 करायला लागलं एवढं
ठीक आहे. आणि कसं आहे, प्रत्येक वेळी पाऊस पडला की औषध मारून नष्ट केलंच पाहिजे. मित्रांनो, मानवी वस्ती असं सगळं प्लॉटमध्ये रिकाम सापांच्यासाठी आहे आणि घरात साप येतात. गणेश वेले मोहन गुरुजींचं आहे ना घर? सचिन माझा क्लासमेट आहे. आमचं लहानपण इथं गेलं या घरात.
त्या झाडात गेले बुडक्यात हो दादा,
झाडात पुडक्यात हा
व्हिडिओ धर
त्या बुडक्यात
बघा,
आडवा.
गेले आणि तिथे एक गेले, दोन गेले आता.
हे आहे का नाही, ह्या ह्या पत्र्याखाली गेले माझ्या हिशोबाने. बघा, मी लक्ष ठेवलं होतं कारण का बघा ए, सर.
तुम्ही वर वर घेऊ कालव्याचा अंदाज घेतो.
ए! काका यांना जंगलात सोडताय?
हो, जंगलातच की.
हा हा, आता काकाने बरी बाहेर आल्या हो तर बाहेर आली नाही पुरगी.
<laughs>
मी एकटं येड्यावर लक्ष ठेवते. नाही, जंगलात सोडतात ना.
मी म्हणते मालिकीचा कालवा काय चाललाय?
अहो कालवा म्हणजे बाबा आपल्याला जमत नाही.
अगं
मी इकडे झटका मरेल.
मी काढू का स्टूल?
ए बाय, कुठं जाताय तिकडं?
हा, मी काढू का स्टूल?
कुठं जाताय?
काढलं म्हणजे येईल का? म्हणजे त्या स्टूलवर पडून आणि अडचणीत होईल हो, म्हणून म्हणते.
अहो सकाळ धरणं मी ह्याला लक्ष ठेवते, कवाय धरून इकडं.
तवर तवर तिकडून आलं.
आणि मला वाटलं बाहेर गेले जाय ना, म्हटलं बरं झालं देवाजीन गेलं म्हटलं. आणि परत आणि तीच माघारी आलं. मग ह्याला फोन लावला म्हटलं, आणि तवर त्याला लक्ष ठेवते तर दुसरं आणि आलं.
उभे पाईप मध्ये गेले.
ओ पाईपच नाही, भिताडाची बीच आहे तर बघा ते पाईप त्यांना
तो काय साप दिसतोय तुम्हाला?
काळे हो, काळे
दिसत नाही हो.
तो आता तिथं हात घालून धरता येत नाही ना, तिथं काय माझं बोट जाणार आहे का?
पाय पाय बी उभी.
नाही, काय नाही. तो बाहेर आल्यानंतर पळत जाऊन पकडता येईल. हा पण होलात गेला, मागं व्हा जे सगळी. तो येतोय, बाहेर येतोय, बाहेर येतोय जरा.
बाहेर येऊ द्या, बाहेर येऊ द्या. माणसं असली काय आत जाते.
अहो ते आहे की नाही, ती काळी पाईप आहे की नाही उभी, तिथं जवळ तिथं ड्रायव्हर तिथं तो तोंड बाहेर काढ.
मी ह्याला कवा जण बघायला लागलो, ती महागारी चपत होतं कवा धरणं. एक सोडून दोन निघाले ते, तीच महागारी आला आणि मग दोन आहे ती.
तुम्हाला चष्मा नाही. तोंड बाहेर काढले.
ती काय धराय बोललं.
आजी तर 11-12 वाजेपर्यंत इथंच बसली.
त्या आजीला तर सांगून मला डोसकं फोडाय बारी आल्या. तुम्हाला राग आला तर येऊ द्या त्या आजीचा.
कुठं बसायचं? 11 वाजेपर्यंत इथं एकटंच बसताय.
मग कुठं बसायचं? आत आजच्यापासून दरवाजा बाहेर मला दिसायचं नाही.
<laughs>
महिनाभर गप राहायचं जायचं आपलं.
निघायला लागलं हो, निघायला लागलं हो, निघायला लागले अडचणीत.
सापाने कुठं राहायचं मग?
अहो कसं आहे माहितीये का, सगळं लय झाले, कुणी पण काय येईल सांगता येते का मला सांगा बरं.
हे विद्यानगरमध्ये हे रिकामी प्लॉट आहेत, हे सापांना चांगलं अनुकूल आहे, त्यातनं येते.
अहो हे जे मॅडम ह्याच्यात हो ते नगरसेवक सांगून किमान कडक कडक तरी काढून घे पाहिजे का मला सांगा बरं.
तुम्हाला दिसली का इथं?
ठीक आहे, साप दिसतो ना इथनं.
बाहेर आहे.
त्यांना दिसत
त्यो काय आहे हो तिथं बसलाय की एक गेलाय होलात, एक येणार आहे.
दिसत नाही हो चष्मा.
कसा बसलाय बघा. सर्प मित्रांना टाइमपास होतोय, शेतकरी भेलेले असतात. हा बघत बसलाय मॅटिंग स्प्रेडमध्ये आणि तस्करचा मॅटिंग चालू आहे. हे बिनविषारी सर्प येतात, अशा सापांना कोणीही भिवू नका. कवठेमंकाळ गणेश वेल सचिन कुलकर्णीची बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये जुनी बिल्डिंग आहे. मी लहान होतो त्यावेळी या बिल्डिंगमध्ये यायचा. सचिनच्या आई आम्हाला इथं खाऊ द्यायची, ते आठवतंय. गणेश वेल म्हणून फार जुनी बिल्डिंग आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी लहान होतो तेव्हाचे. आणि असे झाडं आहेत, भाडोत्रे आहेत इथं. आणि दोन साप आलेले आहेत या बिल्डिंगमध्ये.
ए, मी पळायला लागले पण पडलं तर मला.
हे तुझं हे आण जाते, लेगीज आण जा लागले. डोक्याला अडकून पडेल. जाते, ही लेगीज घ्यायला लागले, थांबा लक्ष.
हो का, गेलो लगेच. हाय, हे पोकळ आहे ना, तो येऊन दे. मागला पण एक कोण तर तुम्ही नुसती मान वळवून मागला आलाय का बघा तुमच्या मागला त्यातला. मॅटिंग स्प्रेड आहे मित्रांनो. खरंच भीतीचं वातावरण होतं. तो लांबून लक्ष ठेवा. कोण आजोबा तुम्ही हलू नका, तिथंच उभा राहा. तुम्ही हल्ला की साप आत जातोय. कोण हलू नका, फक्त बोला चालतंय पण हलू नका.
बसा, हलू नका.
किती बोलायचं तेवढं बोला, पण जातोय. मला हा एक पकडायचा आहे, तो पकडला पाहिजे. एक जरी पकडला तर ती मावशी भ्यायची कमी येईल. हलू नका फक्त, कोण एवढं सहकार्य करा.
पूर्ण शेड झालंय मागं त्याचं.
तर निघ ना तो बाहेर.
मग ही झाडाच्या वर चढ. त्यात जाऊन बसलो तर पळायचं.
मग काय गावते त्यात गेल्यावर?
आमच्या
आता म्हणायला इथं आहे का?
हलू नका बरं का कोण तिथं.
सुरक्षेला आहे का ते? सुरक्षा आहे का त्यांची काय आता?
मागला दरवाजा फुटलाय अर्धा, त्यात जाऊन घेऊन बसली असती तर तिची घातली असती तर काय
तेवढं आत गेलं की त्यांना ओढायला पण येईना.
कुठं पाडायला लागल्या मला.
मोकळी पण
आणि मित्रांनो, हा तस्कर साप येतोय. बरेचच मी यूट्यूबद्वारे साप दाखवलेले आहेत आणि हा साप तस्कर आहे, जो बिनविषारी सर्प आहे. याच्यापासून मानवी वस्तीत आला तर कोणालाही धोका नाही आहे मित्रांनो. आणि कातणीला आलेला साप आहे, दुसरा एक तस्करच आहे, तो पण धरला पाहिजे. एकमेव भीतीपोटी असे साप रेस्क्यू करावे लागतात. हा बिनविषारी सर्प येतोय, चावला तर याच्यापासून काहीही धोका नाही. या आजीचं अभिनंदन आहे की एक धरलेलं आहे. आणि अहो आजी, मी
त्याला घाला टोपण आता आधी पहिले. इथं आहे ते की.
हा. आणि आजीची भीती मित्रांनो दूर झालेली आहे. दुसराही आपण प्रयत्न करू, साप सापडतोय का, कारण एकमेव भीतीपोटी साप रेस्क्यू करायला लागतात सर्पमित्र या नात्यानं. लोकांचे समज आणि गैरसमज दूर होणं गरजेचं आहे. साप हे मानवी व्यवस्थित राहणार, कोणीही भ्यायचं नाही, कारण आपण त्यांच्या घरामध्ये आपलं हे केलेलं आहे वास्तव्य. आणि दुसरा साप आपण पकडू. तो बघा भैया आलाय कसा.
ती भरणी तिकडे ठेवा, त्या तुळशीच्या पड्याला तिकडे ठेवा.
त्याला बोल ते मंकाळा करायचं, साप बी मीच पकडायचं, वान्यर आला मीच भैया.
आणि जर पेट्रोल टाकलं बघा, मग ह्यांच्या गाडीत आणून पेट्रोल टाकले का ह्याला.
हा नको चंदूभाऊ, बिनविषारी साप आहेत, तुमची मालकीन भीती आहे, त्यामुळे पकडायचे. एक पकडला या, तो दुसरा पकडायचा आहे.